नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत मोदी सरकारच्या एका घुसखोरीविषयी. मोदी सरकार आता आपल्या मोबाईलमध्ये घुसायचा प्रयत्न करतो आहे आणि त्याला विरोधक आक्षेप घेत आहेत. हे घटनाविरोधी आहे, हे सायबर का कायद्याच्या विरोधात आहे, हे प्रायव्हसीच्या कायद्याच्याही विरोधात आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. नेमका काय प्रकार आहे? जनतेच्या मोबाईलमध्ये घुसावं असं मोदी सरकारला का वाटलंय, याचा शोध घेण्याचा आपण आज प्रयत्न करणार आहोत. काय झालं ते मी तुम्हाला सांगतो. अठ्ठावीस डिसेंबर अठ्ठावीस नोव्हेंबर माफ करा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ताच चार पाच दिवसापूर्वी डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन म्हणजे दूरसंचार खात्याने एक फरमान काढलं. या फरमानामध्ये असं म्हटलं होतं की डी ओ टीचं म्हणजे दूरसंचार खात्याचं जे ॲप आहे संचार साथी, हे सर्व खाजगी मोबाईल कंपन्यांनी आपल्या मोबाईलमध्ये प्रीलोड केलं पाहिजे. म्हणजे मोबाईल तयार होतानाच ते ॲप त्याच्यामध्ये असलं पाहिजे. एरवी काय होतं, एखादा ॲप आपल्याला जर डाउनलोड करायचं असेल तर आपण आपल्या इच्छेने डाउनलोड करू शकतो, पण हे संचार साथी ॲप मोबाईल विकत घेतानाच आपल्याला त्यामध्ये मिळू शकतं असं सरकारला वाटतं आणि सरकारने तसं करण्याचा आदेश या मोबाईल कंपन्यांना दिला. कोणकोणत्या मोबाईल कंपन्या यामध्ये होता? ज्यांचे मोबाईल अगदी मोठ्या प्रमाणावर खपतात अशा सर्व मोबाईल कंपन्यांना हे सर्क्युलर पाठवण्यात आलं. यामध्ये आयफोन होतं, सॅमसंग होतं, इतर सर्व कंपन्या होत्या ज्यांचे मोबाईल फोन बाजारात आहेत. नव्या प्रत्येक मोबाईल फोन मागे संचार साथी हे ॲप असलं पाहिजे असा सरकारने आग्रह धरलेला आहे. आता संचार साथी काय आहे? तुम्हाला वाटेल की आता सरकारने नवीन ॲप तयार केलेलं आहे, त्याचं नाव संचार साथी वगैरे आहे, तर असं काही नाही आहे. हे ॲप सरकारने दोन हजार तेवीसला तयार केलेलं आहे.
सायबर क्राईम होतो त्या क्राईमपासून एकूणच नागरिकांची सुटका व्हावी, नागरिकांना शोधता यावं सायबर क्राईम होत असेल तर, किंवा एखादा बोगस फोनवरून फोन येत असेल तर शोधता यावं वगैरे वगैरे कारणासाठी हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे. संचार साथी असं त्याचं नाव आहे. या ॲपने नागरिकांना मदत करावी अशी अपेक्षा आहे. यावेळी मोबाईल कंपन्यांना आदेश देताना सरकारने हेच म्हटलं आहे की जगभरामध्ये सायबर क्राईम वाढत चाललेला आहे. काही काही वेळा सायबर अरेस्ट होते, तुम्ही ऐकलं असेल सायबर अरेस्ट म्हणजे काय असतं. काही काही वेळाला ग्राहकांची फसवणूक केली जाते. या सगळ्याला आळा या ॲपमुळे बसेल असं सरकारचं म्हणणं आहे. जे या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांना सरकारचं हे म्हणणं अजिबात मान्य नाही. ते असं म्हणतात, हे जे सरकारी ॲप आहे ते आता जवळजवळ दोन वर्ष बाजारात आहे संचार साथी. यामध्ये अनेक दोष आहेत. सरकार जे दावे करतं ते दावे काही या ॲपने पूर्ण होणार नाहीत. त्यामुळे सायबर क्राईम जर रोखायचा असेल तर सरकारला वेगळी काहीतरी सोय करावी लागेल. या संचार साथी ॲपमुळे हे सायबर क्राईम थांबतील, ग्राहकांची फसवणूक थांबेल असं काय सायबर तज्ज्ञांना वाटत नाही. हा आदेश सरकारने दिल्यावर अर्थातच मोबाईल कंपन्यांमध्ये खळबळ उडाली. सरकारने एक मीटिंग बोलवली. या मीटिंगला बहुसंख्य कंपन्या जुलमाचा रामराम म्हणून हजर राहिले असं आपल्याला म्हटलं पाहिजे. पण आयफोन ही जी कंपनी आहे, जगातली सगळ्यात प्रतिष्ठित कंपनी आहे मोबाईलची, ही मात्र हजर राहिली नाही. त्यांनी सरकारला असं सांगितलं की तुमचा जो आदेश आहे त्याचा आम्ही विचार करू आणि काहीतरी मधला मार्ग यातून काढता येतोय का हे आम्ही तपासू. म्हणजे किंचितसा विरोध म्हणा या आयफोन कंपनीने सरकारला सरकारकडे नोंदवला. आता सरकारचा हा जो आदेश आहे हा एकतर गुप्त होता, जाहीर होता, थेट सायबर कंपन्यांना असं कळवण्यात आलं होतं हे लक्षात घ्या. त्यामुळे जेव्हा ही बातमी बाहेर आली, हा आदेश काही लपून राहणार नव्हता. याचं कारण सरकारने हा जो आदेश काढला, याचं जे सर्क्युलर काढलं ते सर्व मोबाईल कंपन्यांना पाठवलेलं होतं. त्यामुळे कुठून तरी हा लीक होणार आणि मीडियापर्यंत पोहोचणार हे तर स्पष्टच होतं. तसाच तो मीडियापर्यंत पोहोचला आणि सरकार मोबाईलमध्ये नव्या मोबाईलमध्ये घुसण्याचा हा प्रयत्न करत आहे हे मीडियाने एक्सपोज केलं, मीडियाने बाहेर आणलं.
हे बाहेर आल्यावर एकच खळबळ उडाली. विरोधी पक्षांनी तीव्र प्रतिक्रिया दिली. सरकार नागरिकांवर पाळत ठेवण्याचा प्रयत्न करते, हेरगिरी करण्याचा प्रयत्न करते असा आरोप प्रियांका गांधींपासून विरोधी खासदारांनी केला. सरकारने अर्थातच याचा इन्कार केला. पण जर तुम्हाला ही हेरगिरी करायची नाही, ही जर पाळत ठेवायची नाही, तर तुम्हाला अशा प्रकारे ॲप मोबाईलमध्ये घुसलं सरकारला उत्तर देता आलं नाही. कशासाठी सर सरकार मोबाईलमध्ये हे ॲप जे आहे ते प्री इन्स्टॉल करायला सांगत होतं? काय ह्याच्या पाठी कल्पना काय आहे? कुणालाही हे पटलं नाही की सायबर क्राईम रोखण्यासाठी आम्ही हे करतोय. आता बघा, दोन वर्षापूर्वी हे ॲप डी ओ टीने तयार केलं, डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशनने तयार केलं. या टेलिकम्युनिकेशन खात्याचे आत्ता मंत्री आहेत ज्योतिरादित्य सिंधिया. ज्योतिरादित्य ज्योतिरादित्य सिंधिया यांनी जनतेला विश्वासात घेऊन सांगायला पाहिजे होतं की आम्ही आता हा हा निर्णय घेतलेला आहे आणि मोबाईल कंपन्यांना हे सांगतो आहोत. हे जाहीर करायला काय हरकत होती? मग सरकारने जाहीर न करता गुप्तपणे हा आदेश मोबाईल कंपन्यांना का दिला? हा खरा प्रश्न आहे. सरकारच्या हेतूविषयी शंका घ्यायला जागा आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी जो आरोप केला की सरकार आपल्या खाजगी आयुष्यावर पाळत ठेवण्याचा प्रयत्न करतंय, यामध्ये तथ्य आहे असं तज्ज्ञांनी सांगितलं. अनेक सायबर तज्ज्ञांनी सांगितलं. अशा प्रकारे ॲप जर सरकारने प्री इन्स्टॉल केलं, आधीच मोबाईलमध्ये घालून दिलं, तर त्यामुळे नागरिकांवर, नागरिकांच्या खाजगी आयुष्यावर पाळत ठेवणं सरकारला शक्य होणार आहे. मित्र हो, लक्षात घ्या, केवळ एवढाच मुद्दा नाही आहे. सरकार पाळत ठेवू शकतं हे बरोबर आहे, पण भारतीय घटनेने प्रत्येक नागरिकाला प्रायव्हसीचा अधिकार दिलेला आहे, स्वतःचं खाजगी आयुष्य जपण्याचा अधिकार दिलेला आहे. मी या खाजगी आयुष्यात काय करतो हे जर मला खाजगीच ठेवायचं असेल तर तो प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे. राईट टू प्रायव्हसी हे आपल्या घटनेमध्ये आहे, याचा कायदा आहे. त्यामुळे या सरकारच्या नव्या निर्णयामुळे हा राईट टू प्रायव्हसी पण मोडला जाणार आहे, त्यावर हल्ला होणार आहे, हाही विरोधकांचा आक्षेप होता. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, सरकारने निर्णय का घेतला हे सरकारला माहीत. दोन वर्षापूर्वी हे ॲप तयार केलं तेव्हा सरकारचा असा दावा आहे, त्यानंतर जवळजवळ एक कोटी चाळीस लाख नागरिकांनी हे ॲप डाउनलोड केलं आहे. जर एवढा चांगला प्रतिसाद या संचार साथी ॲपला आहे तर मोबाईल कंपन्यांवर सक्ती करण्याची वेळ का आली?
जर खरोखरच हे ॲप सायबर क्राईमपासून नागरिकांचा बचाव करत असेल तर नागरिक नागरिक स्वतःहून डाउनलोड करतील ना. पण ज्या अर्थी भारतातल्या एकशे पस्तीस लोक एकशे पस्तीस कोटी लोकसंख्येपैकी फक्त एक कोटी चाळीस लाख लोकांनी हे ॲप डाउनलोड केलं आहे, त्या अर्थी हे ॲप सरकार म्हणतं तेवढं सक्षम नाही आहे, हे उघड आहे. सरकार जे दावं करतं दावे करतं की सायबर क्राईमपासून बचाव करेल हे ॲप, असं काहीही होताना दिसत नाही. यामध्ये सरकारचा काय हेतू आहे मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक सरकार हे असुरक्षित असतं. लोकशाही लोकशाहीतल्या सरकारने असुरक्षित असायची खरं तर गरज नाही. त्यांनी पारदर्शक असलं पाहिजे, लोकांवर विश्वास ठेवला पाहिजे असं मी म्हणतो. पण बहुसंख्य सरकार जी असतात, आधीचं सरकार असेल यू पी ए सरकार किंवा मोदी सरकार असेल, लोकांवर कमीत कमी विश्वास ठेवण्यावर त्यांचा भर असतो. या मोदी सरकारचाही लोकांवर विश्वास नाही. त्यामुळे तुम्हाला आठवत असेल, मोदी सरकार आल्यावर दोन हजार सोळाला पिगॅसस नावाच्या सॉफ्टवेअरची एक कॉन्ट्रोवर्सी झाली होती, एक वाद निर्माण झाला होता. काय होतं हे पिगॅसस सॉफ्टवेअर? हे सॉफ्टवेअर एका इस्रायली कंपनीने तयार केलं होतं आणि आरोप असा होता की सरकारने काही राजकीय नेते, काही पत्रकार, काही विचारवंत, काही लेखक यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप परस्पर इन्स्टॉल केलेलं आहे आणि ही माणसं काय करतात यावर सरकार पाळत ठेवतं आहे. लक्षात आहे तुम्हाला? दोन हजार सोळाला ही कॉन्ट्रोवर्सी झाली होती, मोदी सरकारवर आरोप झाले होते, सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलं, सुप्रीम कोर्टाने चौकशीचा आदेश दिला, पण दुर्दैवाने या चौकशीतून काही निघालं नाही. कारण जे मोबाईल चौकशीसाठी देण्यात आले होते त्या मोबाईलमध्ये पुरेसा पुरावा उपलब्ध नाही असा निष्कर्ष या चौकशी करणाऱ्या समितीने काढला होता. पण लक्षात घ्या, म्हणजे दोन हजार सोळाला हा आरोप झाला होता की एक इस्रायली सॉफ्टवेअर पिगॅसस नावाचं तुम्ही इन्स्टॉल करताय काही पत्रकारांच्या, काही राजकीय नेत्याच्या मोबाईलमध्ये आणि त्यांच्यावर पाळत ठेवण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा नागरिकांवर पाळत ठेवण्याचा सरकारचा हेतू नाहीच असं म्हणता येत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला आठवण करून द्यायची आहे की नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, लोकांवर हेरगिरी करणं, लोकांवर पाळत ठेवणं हा फक्त पिगॅससचा पहिल्यांदाच आरोप झालेला नाहीये.
अमित शाह गुजरातचे गृहमंत्री होते तेव्हा एका एकोणतीस वर्षाच्या तरुणीवर पाळत ठेवल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. तुम्हाला लक्षात असेल, स्नूप गेट या नावाने हे प्रकरण प्रसिद्ध झालं होतं. ही दोन हजार नऊची घटना आहे, दोन हजार तेराला बाहेर आली आणि त्यावेळेला कोब्रा पोस्ट या वेब पोर्टलने हे सगळं प्रकरण इन्व्हेस्टिगेट केलं होतं, शोधून बाहेर काढलं होतं. कोण होती ही एकोणतीस वर्षाची तरुणी? ही आर्किटेक्ट तरुणी होती आणि नरेंद्र मोदींच्या सांगण्यावरून आपण ही पाळत ठेवली. साहेबांच्या सांगण्यावरून, नरेंद्र मोदींचं नाव त्यांनी घेतलं नाही, पण साहेबाच्या सांगण्यावरून आपण ही पाळत ठेवतोय असं असा संवाद गृहमंत्री अमित शाह आणि एका पोलीस अधिकाऱ्यामध्ये झाला होता. हा संवाद फुटला, बाहेर आला, लीक झाला, त्यामुळे हे प्रकरण देशामध्ये गाजलं होतं, तुमच्या लक्षात असेल. नंतर असं झालं की या मुलीच्या वडिलांनी सांगितलं, मीच नरेंद्र मोदींकडे मागणी केली होती की या मुलीच्या सुरक्षिते सुरक्षिततेची काळजी घ्या. याचं कारण माझे आणि नरेंद्र मोदींचे कौटुंबिक संबंध आहेत, मला मुलीची काळजी वाटत होती आणि मोदींनी यात लक्ष घालावं असं मला वाटत होतं, त्यातून तिच्यावर पाळत ठेवण्यात आली. यामध्ये गैर काही नाही असं मुली मुलीच्या वडिलांनी सांगितल्यामुळे हे प्रकरण पुढे वाढलं नाही, हे लक्षात घ्या. पण मुद्दा असा आहे, एखाद्या मुलीचे वडील सांगतात म्हणून तिच्यावर मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी पाळत ठेवावी का, हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. सरकार म्हणून तुम्ही काम करता तेव्हा असे बेकायदेशीर उद्योग करण्याचा तुम्हाला परवाना नाही, अजिबात परवानगी नाही. अनेक देशातली सरकार अशा प्रकारे आपल्या नागरिकांवर, प्रमुख नागरिकांवर किंवा काही व्यक्तींवर पाळत ठेवत असतात. पिगॅसस हे जे सॉफ्टवेअर आहे इस्रायली, हे त्यासाठीच निर्माण झालेलं आहे. त्याचा उपयोग अनेक देशातले राजकारणी करत असतात. पण म्हणून लोकशाही देशातल्या सरकारने असं केलं तर ते आक्षेपार्हच ठरतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर, पिगॅससच्या पार्श्वभूमीवर, स्नूप गेटच्या पार्श्वभूमीवर, जेव्हा डी ओ टी म्हणजे डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन आणि त्याचे मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया असा गुप्त आदेश देतात की नागरिकांच्या मोबाईलमध्ये प्री इन्स्टॉल करा, नव्या येणाऱ्या मोबाईलमध्ये प्री इन्स्टॉल करायचं आणि जे जुने मोबाईल धारक आहेत सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ते प्री इन्स्टॉल करायचं, असा आदेश होता.
ही कल्पना ज्या सरकारी अधिकाऱ्याच्या डोक्यातून निघाली आणि ज्या मंत्र्यांनी त्यावर शिक्कामोर्तब केलं त्यांच्या बुद्धीची दाद द्यावी तेवढी कमी होईल. याचं कारण या कल्पनेमुळे आपलं सरकार अडचणीत येऊ शकतं असं मंत्र्यांना वाटलं कसं नाही हा प्रश्न मला पडतो. एक लक्षात घ्या, ज्योतिरादित्य सिंधिया हे काही स्वतःहून ही हिंमत करणार नाही. हे करण्यापूर्वी त्यांनी किमान अमित शहांना तर विचारलंच असणार याची मला खात्री आहे. त्यामुळे अमित शहांनी हिरवा कंदील दाखवल्यावरच ही कल्पना पुढे गेली असणार की मोबाईलमध्ये तुम्ही हे ॲप संचार साथी प्री इन्स्टॉल करा आणि मग पुढे काय होतं ते आपण बघूया, काय माहिती आपल्याकडे येते वगैरे वगैरे वगैरे. विरोधकांनी याला आक्षेप घेतला ते योग्यच केलेला आहे. आणि आत्ता या क्षणाला माझ्याकडे जी बातमी येते त्यानुसार असं दिसतंय की गदारोळ झाला देशभर. तज्ज्ञांनी आक्षेप घेतला, जे सायबर तज्ज्ञ म्हणतात त्यांनी आक्षेप घेतला, पत्रकारांनी आक्षेप घेतला, अग्रलेख लिहिले गेले. आज तुम्ही पाहताय मराठी पेपरमध्ये सुद्धा अग्रलेख आलेले आहे. आणि राजकारण्यांनी सुद्धा आक्षेप घेतला, विरोधी पक्षाने आक्षेप घेतला. हे आहे प्रकरण संसदेमध्ये गाजेल अशी शक्यता निर्माण झाली. तेव्हा आता मोदी सरकार माघार घेण्याचा विचार करतंय हे लक्षात घ्या. कदाचित आज उद्यामध्ये बातमी येईल की मोदी सरकारने हा आपला जो फतवा आहे तो रद्द केलेला आहे. आता मोदी सरकार हा आग्रह धरणार नाही की अशा प्रकारचं संचार साथी हे सरकारी ॲप सर्व मोबाईल बनवणाऱ्यांनी, कंपन्यांनी प्री इन्स्टॉल करावं. मोदी सरकार असंही म्हणू शकतं की आमचं जे संचार साथी ॲप आहे ते एक कोटी चाळीस लाख लोकांनी इन्स्टॉल केलेलं आहे, ते लोकप्रिय आहे, त्यामुळे आम्हाला सक्ती करण्याची गरज नाही. एकूण या प्रकरणी मोदी सरकारची नाचक्की झालेली आहे. मोदी सरकार माघार घेण्याच्या परिस्थितीत आहे अशी आता ताजी बातमी आहे, तीही तुम्हाला देतो. मोदी सरकारने माघार घेतली तर ते योग्यच होईल, कारण अशा प्रकारे कोणत्याही ॲपच्या माध्यमातून नागरिकांवर पाळत ठेवणं अत्यंत गैर आहे, लोकशाही विरोधी आहे, प्रायव्हसीच्या कायद्याविरोधी आहे, हे लक्षात घ्या. आणि ही मोदी सरकारची घोडचूक होती. ज्योतिरादित्य सिंधिया असं म्हणाले की आम्ही जरी प्री इन्स्टॉल केलं तरी कोणताही नागरिक ते डिलीट करू शकतो. लक्षात घ्या, एक ॲप प्री इन्स्टॉल केल्यावर त्या माध्यमातून सरकारला जी माहिती उपलब्ध होऊ शकते किंवा संबंधितांना जी माहिती उपलब्ध होऊ शकते ती तर होतेच ना. प्री इन्स्टॉल केलेलं आहे, माझ्या मोबाईलमध्ये ते आलं, माझी काही माहिती या लोकांना मिळाली, नंतर मी डिलीट करणार पण तोपर्यंतचा जो काळ आहे तो माझ्यावर सरकार पाळत ठेवणार असा होऊ शकतो. त्यामुळे ही घोडचूकच होती आणि हे हा आपला निर्णय जर मोदी सरकार मागे घेणार असेल तर उशिरा का होईना त्यांना शहाणपण सुचलं हे म्हणायला पाहिजे. कोणत्याही सरकारला आपल्या नागरिकांवर पाळत ठेवण्याचा अधिकार नाही, लोकशाही सरकारला तर तो अजिबातच नाही. मोदी हळूहळू हुकुमशाहीकडे वाटचाल करतायत असं सातत्याने आरोप होतोय. या फतव्यामुळे त्या आरोपाला बळकटी मिळाली असती. हा फतवा जर मोदी सरकार मागे घेईल, उद्या परवामध्ये जर बातमी येईल, तर मला असं वाटतं पुन्हा एकदा टीकेचं टार्गेट होण्यापासून मोदी सरकार वाचेल. अर्थात त्यांच्यावर जो हुकुमशाहीचा आरोप होतोय तो काय कायमचा नष्ट होणार नाही, हेही लक्षात घ्या. असो, तर असं हे प्रकरण आहे. आपल्या मोबाईलमध्ये घुसखोरी करायला पाहत होतं मोदी सरकार, कदाचित त्यांना माघार घ्यावी लागेल. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. मला माहिती आहे हा जो प्रश्न आहे मोबाईलमध्ये संचार साथी ॲप येण्याचा, हा प्रश्न तितका लोकप्रिय नाही आहे, पण आपल्या आयुष्याशी संबंधित आहे. त्यामुळे काय आहे हे समजून घ्या. नागरिकांनी सरकार काय करतंय यावर बारीक लक्ष ठेवायला हवं, म्हणून याच्या तपशिलात शिरा आणि तुमचं मत जरूर कळवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.